नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच भागामध्ये पावसाने हजेरी लावली आहे आणि पेरणीसाठी आतुरतेनं बघत असलेले शेतकरी मित्रांनो, आता सायंकाळपर्यंत व मध्यरात्रीपर्यंत कसा हवामान व पावसाचा अंदाज राहील त्यासंबंधित माहिती घेऊया. इकडं पूर्व विदर्भाकडे बघितलं असता नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागाकडे, छिंदवाडा झालं, वर्धा झालं, या भागाकडे ढगाळ वातावरण राहून हलक्या सरी ह्या पडू शकतात. त्यानंतर इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, वाशिम, नांदेड, लातूर, बिद्दार, सोलापूर, सोलापूर, लातूर या भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचे आगमन झालेले आहे. तर मित्रांनो, इकडे जर बघितलं असता पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली या भागाकडून पावसाचा जोर हा कायम दिसून येत आहे. तर मित्रांनो, इकडे जर बघितलं असता छत्रपती संभाजीनगर इकडे ढ वादळ नसून पावसाची खूप कमी शक्यता आहे. इकडं नाशिककडे देखील पाऊस हा कमी आहे, पण जळगाव, खांडगाव झालं या भागाकडे चांगल्याच पावसाच्या हा सरी या बरसू शकते. अमरावती झालं, छिंदवाडा झालं या भागात देखील पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. इकडं जर बघितलं असता परळी, अहमदपूर, उदगीर, लातूर, पेठ, काजी, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या भागामध्ये बीड झालं, जामखेड झालं, करमाळा झालं, माजलगाव झालं, सैलू झालं, हिंगोली झालं, लोणार, वाशिम, पुसद, उमरखेड, निर्मळ या भागामध्ये, उदगीर या भागामध्ये पावसाचे वातावरण तयार झाले असून भाग बदलत या भागामध्ये पाऊस हा पडू शकतो. इकडे सातारा, वडूज, कराड, विटा, कडोली, सांगली या भागात निपाणी झालं, चिपळूण झालं, गोरेगाव, पुणे, खपोली, खेड, जुन्नर या घा भागामध्ये वादळी व वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज. अशाच नवनवीन हवामान अंदाजासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. धन्यवाद.